Welcome to my channel Daivashala`s vlog.
अंड्याची रोज रोज तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर आज मी बनवणार आहे तो पदार्थ नक्की करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. आता इथे मी 3 अंडे घेतले आहेत, ते फोडून त्याचे साल काढून घेणार आहे. आता मी हे अंडे सोलून घेतले आहेत, आता किसून घेऊ. आता हे अंडे चांगले व्यवस्थित किसून घ्यायचे. आता हे आपले अंडे किसून झाले आहेत, आता हे साईडला ठेवून घेऊ. आता मी इथे एक चॉपर घेतला आहे, त्यामध्ये कांदे टाकणार आहे. 2-3 कढीपत्त्याची पानं, 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, अद्रक, लसणाच्या 2-3 पाकळ्या. आता हे व्यवस्थित वाटून घेऊ. आता हे बघा चांगलं व्यवस्थित वाटलं गेलं आहे. आता पातेल्यात तेल गरम करायला ठेवलं आहे, त्यात थोडे जिरे टाका, वाटलेला कांदा. आता हे व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्या. आता कांदा चांगला सॉफ्ट झाला आहे. आता यात चवीनुसार मीठ, हळद, थोडा चिकन मसाला आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता कांदा आणि मसाले चांगले फ्राय झाले आहेत. आता आपण अंड्याचा केस करून घेतला आहे, त्यात टाकून घेऊ. आता अंडा आणि हे मिश्रण चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता हे बघा मी इथे एक छानपैकी कणिक मळून घेतली आहे. आता कणकेचा इथे एक गोळा घेऊ. आणि याला वाटीचा आकार देऊ. आता इथे आपण अंडा आणि कांद्याचं मिश्रण केलं होतं ते घेणार आहोत आणि यात भरणार आहोत कणकेमध्ये. चांगला व्यवस्थित उंडा असा भरून घ्यायचा.
पिठात बुडवून घ्यायचा आणि आता तो व्यवस्थित लाटून घ्यायचा. चांगलं व्यवस्थित उलट सुलट करत व्यवस्थित लाटून घ्यायचं. हे बघा, आपला आता पराठा लाटून झाला आहे. आता भाजून घेऊ. आता पराठ्याला वरतून थोडंसं तेल लावून घेऊ. आता पलटी करून घेऊ. या पण बाजूने तेल लावून घ्यायचं आणि चांगलं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता आपला पराठा तयार आहे. आता एका डिशमध्ये काढून घेऊ. नक्की करून बघा असा पराठा खूप आवडेल आणि खूप झटपट पण होतो.